ते आजी मी काही कुटुंबाशी बोललो आणि जे काही ग्रामस्थांची मी चर्चा केली तर आरोपीचं मनोबल वाढवायलाच खरं तर पोलीस जबाबदार आहेत सहा तारखेला इथं येऊन काही कुंड धिंगाणा करतात आणि तिथं एक बौद्ध समाजाचा जो काही वॉचमन आहे त्याला मारहाण करतात शिवीगाळी करतात आणि दोन वाजता गेलेले लोक तो वॉचमन आणि त्याच्यासोबत कंपनीचे लोक दोन वाजतेपर्यंत सहा वाजेपर्यंत त्यांची फिर्याद दाखल होत नाही आणि नॉमिनल तुम्ही कंपनीच्या लोकांच्या नावाने फिर्याद दाखल करता मग ज्या वॉचमनची फिर्याद तुम्ही आत्ता दाखल केली तीच जर अट्रॉसिटीची फिर्याद तुम्ही त्यावेळेला दाखल केली असती तर आज ज्या लोकांनी संतोष देशमुखांना मारले ते लोक जेलमध्ये असते त्यांची जामीन झाली नसती आणि तुम्ही त्या आरोपीला शाही वागणूक देत आहे माझं तर म्हणणं आहे ह्या सगळ्या आरोपीसोबत तिथल्या पी आयला आणि पी एस आयला ला नुसतं निलंबित करू नये तर त्यांना सह आरोपी केलं पाहिजे सिटी आणि तीनशे दोनमध्ये मध्ये कारण संतोष देशमुख जायला ह्या आरोपीपेक्षा जर महत्त्वाचं कोण कारणीभूत असेल तर इथला पी एस आय पी आय ह्यांना तुम्ही रजेवर काय पाठवता ह्यांना निलंबित काय करता ह्यांना आरोपी करा अगोदर ह्यांची पोलीस कस्टडी घ्या की ह्यांनी कशामुळे ह्या आरोपीला शाही वागणूक दिली एका माणूस जीवानीशी जातो काय खेळ मांडलाय आणि ज्या दिवशी नऊ तारखेला टोल नाक्याहून त्यांच्यासोबत असणाऱ्या त्यांच्या ग्रहस्थांनी आम्हाला सांगितलं की नऊ तारखेला त्यांना उचलल्याच्या नंतर टोल नाक्याहून तिथून पोलीस स्टेशनला हे सगळे गेले आणि गेल्यावर पोलिसांनी चाळीस मिनिटांनी कोण बनसोडे फिर्याद घ्यायला येतो आणि तीन तीन तास तुम्ही फिर्याद घ्यायला लावता फिर्याद घेत नाही अपहरण केलेल्या व्यक्तीचं डायरेक्शन ज्यावेळेला गावातले एक सरपंच माणूस आदर्श सरपंच ज्यानं एकोणीस पुरस्कार या गावाला मिळवून दिले आणि ब्याण्णव लाख रुपयाचं बक्षीस मिळवून दिलं हे गाव ज्या माणसाने आदर्श केलं त्याच्यासाठी दोनशे तीनशे सापडत होते घेऊन त्यांना डायरेक्शन उलट सांगतात उलट्या दिशेने गेले आणि पोलीस कसे योग्य डायरेक्शनला गेले मग तो मयत झाल्यावर पोलीस तिथे जातात त्याच्या अगोदर जर जा जाऊन पोलिसांनी शोधला असत किंवा ह्या लोकांना सांगितलं असतं तर पोलिसाच्या हातात जरी बांगड्या असतात तर ह्या लोकांनी शोधून आणलं असतं दोन तीनशे लोकांनी दोन तीनशे लोक शोधत होते त्यांना तीन साडे तीन तास तर पोलिसांनी तिथं देखील डायरेक्शन चुकीचं दिलं म्हणजे पोलीस ह्या आरोपीपेक्षा जास्त गुन्हेगार आहेत त्यामुळे पोलिसाच्या पी आयला ला आणि पी एस आयला ला नुसतं निलंबित करून भागणार नाही तर त्यांना त्या गुन्ह्यात सह आरोपी केलं पाहिजे तीनशे दोनमध्ये मध्ये पण आणि अॅट्रॉसिटीमध्ये पण ॲट्रॉसिटी तुम्ही दो आता दोन दिवसापूर्वी दाखल करून घेता सहा तारखेला जर ती ॲट्रॉसिटी दाखल केली असती तर हे लोक जेलमध्ये असते आणि आज आमचा संतोष देशमुख जिवंत असतात माझं असं म्हणणं की ह्याच्या जर खोलापर्यंत जायची इच्छा सरकारची असेल तर याची सीबीआय चौकशी झाली पाहिजे आम्हाला काय ह्याच्यात कुणाला राजकारण करायचं नाही सीबीआय चौकशी करा किंवा आय पी एस दर्जाचा अधिकारी आणून त्याच्या मार्गदर्शनाखाली जो डायरेक्ट आय पी एस आहे प्रमोटेड अधिकाऱ्याकडून तुम्ही ही चौकशी करू नका आम्हाला संतोष देशमुख दुसरा आता बीड जिल्ह्यात होऊ नये ह्या कुटुंबाची देखील तीच मागणी आहे की दुसरा संतोष देशमुख झाला नाही पाहिजे तर ह्या आरोपींना जरब बसली पाहिजे ह्या तपासाच्या खोलवर जर जायचं असलं तर डायरेक्ट आय पी एस अधिकारी जो असेल त्या डायरेक्ट आय पी एस अधिकाऱ्यामार्फत जी कोणती चौकशी करायची ती करा आणि जर तुम्हाला खरंच सरकारला या जिल्ह्यात कायदा सुव्यवस्थेचा धाक ठेवायचा असेल आणि दुसरा संतोष देशमुख या बीड जिल्ह्यात होऊ द्यायचा नसेल तर सीबीआय चौकशी करा ना काय फरक पडतो राजकारण या हत्येला धरून मात्र हत्येबद्दल कोणीही जबाबदारपणे न्याय मागण्यासाठी पुढाकार घेताना मला मला नम्रपणे या ठिकाणी सांगायचं आणि त्यांच्या भावाचं मी खरोखर कौतुक करतो की एवढी मोठी दुःखद घटना घडली तरी त्या कुटुंबाचं म्हणणं की आम्हाला याच्यात राजकारण करायचं नाही तर आमच्या भावाला न्याय मिळाला पाहिजे आणि दुसरा संतोष देशमुख तयार या जिल्ह्यात झाला नाही पाहिजे असा गुन्हेगारावर धाक असला पाहिजे ही मागणी आहे मला सांगा आता सगळेच सत्ताधारी पक्षाचे लोक म्हणतात की घटना वाईट झाली आणि याच्यात न्याय मिळाला पाहिजे आता सगळे आमदार सत्ताधारी पक्षाचे इथे येऊन गेले पंकजाताई बोलल्यात धस साहेब बोललेत प्रकाशदादा बोललेत विजयसिंह पंडित साहेब बोललेत बजरंग बाप्पानी सीबीआय चौकशीची मागणी केली संदीप भैया येऊन गेले आता सत्ताधारी आमदार जर सगळे ह्या जिल्ह्यातले येत असतील तर आता न्याय मागायला काय डोनाल्ड ट्रम्पकडे जायचंय का न्याय मागायला देवेंद्र जायचं आहे ना त्यांनी एक चांगला आय पी एस अधिकारी द्यावा ज्या आय पी एस अधिकाऱ्याचं चा महाराष्ट्रामध्ये चांगलं नाव असेल अशा आय पी एस अधिकाऱ्याच्या नेतृत्वाखाली हा सगळा तपास त्या ठिकाणी व्हावा आणि ज्या आरोपी आहेत ज्या आरोपींनी एवढ्या क्रूरपणे संतोष देशमुखला मारले ना त्या आरोपींना फाशीच झाली पाहिजे तपासात देखील काही बारकावे राहिले नाही पाहिजे तपास करताना ह्या सगळ्या गोष्टी ज्या पद्धतीनं संतोष देशमुखला मारले शेवटी तीनशे दोनमध्ये तीन स्टेज आहेत शिक्षा होण्याच्या एक स्टेज आहे जन्मठेप त्या जन्मठेपमध्ये चौदा वर्षाची शिक्षा होते एक जन्मठेप आहे मरेपर्यंत जन्मठेप ज्याच्यात माणूस मेला तरच तो बाहेर काढायचा तोपर्यंत त्याला बाहेर काढायचा आणि तिसरी स्टेज आहे फाशी त्यामुळे फाशीच्या स्टेजमध्ये क्रूरपणे जी हत्या होती त्या आरोपीला फाशीच द्या दिलं देणं हे अपेक्षित आहे पण ह्या सगळ्या गोष्टी जो आई आहे त्या सगळ्या त्यांनी कागदावर घेतल्या पाहिजेत त्या व्यवस्थित खऱ्या खोट्या काही घेण्याची गरज नाही जे खरं घडलंय ज्या पद्धतीनं संतोष देशमुखांना मारले त्या सगळ्या स्टेज त्या ठिकाणी घ्यावा आणि पोलिसांना किमान ह्या बीड जिल्ह्यात दुसरा अशी घटना व्हायची नसेल तर आरोपीला धाक तर असलाच पाहिजे पण पोलिसाला देखील धाक असला पाहिजे की आपण कुणाच्या सांगण्यावर जर चुकीच्या गोष्टीचं समर्थन केलं आणि आरोपीला आरोपीसारखी वागणूक दिली नाही तर त्या ठिकाणी आरोपीला पोलीस देखील आरोपी होऊ शकतो त्यामुळं हा पी एस आय जो कोण असेल आणि पी आय जो कोण असेल या पोलीस स्टेशनचा त्याला ह्या तीनशे दोन आणि सिटीत सह आरोपी ग्रह विभागाने आणि मान्य मुख्यमंत्र्यांनी केलंच पाहिजे तरच संतोष देशमुख दुसरा ह्या जिल्ह्यात होणार नाही नाहीतर दर दोन महिन्याला दुसरा संतोष देशमुख असे अनेक